36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आजच्या सोशल मीडियाच्या युगात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा देऊन, स्टेटसला फोटो ठेवून शिवराय कळणार नाही, तर शिवराय हे त्यांच्या विचारातून आणि कार्यातून समजत असतात. त्यामुळे आजच्या तरुणांनी शिवजयंती शिवरायांचे विचार वाचून साजरी करावी, असं आवाहन राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी तरुणांना केलंय. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने 12 ते 19 फेब्रुवारी दरम्यान राज्यभर स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या स्वराज्य सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी वेरूळ येथील मालोजीराजे भोसले गढीसमोर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत रयतेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सतीश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार कैलास पाटील, महिला जिल्हाध्यक्ष स्वाती कोल्हे, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, सुनील मगरे, अशोक गायकवाड, संतोष कोल्हे, अभिजित देशमुख, जुबेर लाला, अंकुश काळवणे, महेश उबाळे, ज्ञानेश्वर दुधारे, सुनीता आहेवाड, दत्ता भांगे, गजानन फुलारे, अनुराग शिंदे, रावसाहेब फुलारे, विनोद जाधव, प्रभू बागुल, राजू पांडे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना धनंजय मुंडे म्हणालेत की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन रयतेचे राज्य निर्माण केले. छत्रपती शिवराय फक्त एका जाती धर्माचे नव्हते, मात्र आपण आज छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, सेवालाल महाराज या महापुरुषांना जाती जातीमध्ये वाटून घेतलंय. मात्र हे महापुरुष कधीच एका जाती धर्माचे नव्हते. त्यामुळे महापुरुषांच्या जयंती सर्वांनी मिळून साजऱ्या केल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ओळख प्रत्येकाच्या मनात कोरली जावी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा स्वराज्य सप्ताह आयोजित करण्यात आला असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलंय. आमदार सतीश चव्हाण म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज या जगातील एकमेव असे राजे आहेत ज्यांनी रयतेचे राज्य निर्माण केले. स्वराज्यात शेतकऱ्यांचे रक्षण झालं पाहिजे, त्याचा शेतसारा माफ झाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आठवत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपण आज हा शिवमहोत्सव स्वराज्याची शपथ घेऊन साजरा करत आहोत, असं देखील आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितलंय. यावेळी आमदार कैलास पाटील, स्वाती कोल्हे यांनी देखील यावेळी मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश उबाळे, सूत्रसंचालन डॉक्टर समाधान इंगळे यांनी तर आभार तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण यांनी मानले.
कोण होता तर महाराजाच्या डोळ्यासमोर फक्त ती शेतकऱ्याची जात होती. म्हणून महाराजांनी असंख्य आपल्या रयतेच्या दुश्मनाला वेगवेगळ्या पद्धतीनं दम दिला असेल, पण आपल्या रयतेचं संरक्षण करणाऱ्या आपल्या सैनिकांना, आपल्या सेनापतींना, आपल्या माळव्यांना सुद्धा महाराजांनी आपल्या भाषेत दम दिला होता की माझ्या या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी हात लागला तर हात कलम करून टाकी. प्रामाणिक प्रयत्न करतोय. येणारा काळ कितपत यश होईल सांगता येईल. आपण आपल्या भाषणात आजच्या काही इथल्या अडचणी सांगितल्या.
पद्धतीनं उत्सव शिवरायांचा, शिवजन्माचा आणि स्वराज्य कार्याचा, हे स्वराज्य सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे महाराष्ट्राचं नाही तर उभ्या भारत देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हे 7 दिवस स्वराज्य सप्ताहाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब, आदरणीय भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आज या वेरूळच्या नजदीक मालोजीराजे भोसले गडीवर शहाजीराजे भोसले यांच्या स्मारकाच्या समोर आज स्वराज्य सप्ताहाचा मराठवाड्यातला हा अतिभव्य कार्यक्रम झाला. स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला आम्ही दिले, ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य म्हणून या जगासमोर एक आदर्श उदाहरण दिलं, ते रयतेचे राज्य, त्या रयतेच्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांनी रयतेसाठी काम केलं त्या सर्व गोष्टी आणि त्याचबरोबर अनेक विविध कार्यक्रम ज्यातून शिवरायांचं स्मरण व्हावं, त्यांनी जे स्वराज्य उभं केलं ते 18 पगड जाती पाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी उभं केलं, त्या सर्व गोष्टी आणि त्यांचा आदर्श हा प्रत्येक आत्ताच्या पिढीतल्या आमच्या तरुणाईसमोर सुद्धा यावा, यासाठीच हा एक प्रामाणिक प्रयत्न.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.